Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
माण खटाव मतदारसंघ भाजपाचा स्थापना दिन गोंदवले इथं मोठ्या उत्साहात, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंची प्रमुख उपस्थिती. माण खटाव मतदारसंघातील भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या वतीनं भारतीय जनता पक्षाचा 46वा स्थापना दिन गोंदवले बुद्रुक इथं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. भाजपा स्थापना दिनानिमित्त ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांनी माण खटाव विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी, कार्यकर्त्यांसमवेत गोंदवले बुद्रुक येथील शेतकरी भवन या ठिकाणी कार्यकर्ता संमेलनामध्ये सहभागी होऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे विचार ऑनलाईन दूरदृश्य प्रणालीद्वारे ऐकले. 46वा भाजपा स्थापना दिन साजरा करत असताना आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासन अधिष्ठित पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिनानिमित्त तसेच राज्यात 1.5 कोटी सदस्य संख्येचे उद्दिष्ट पूर्ण केल्याचा आनंदोत्सव तसेच माण खटाव विधानसभा मतदारसंघात 71,000 सदस्य नोंदणी पूर्ण झाल्याबद्दल कार्यकर्ता संमेलनाच्या माध्यमातून पक्ष स्थापना दिनाच्या शुभेच्छा देऊन सदस्य नोंदणी पर्वामध्ये दिलेल्या योगदानाबद्दल आभार मानले. याप्रसंगी श्री रामनवमीच्या सर्वांना शुभेच्छा देत प्रभू श्रीराम सर्वांना आशीर्वाद देवो अशी प्रभू श्रीराम चरणी प्रार्थना केली. यासोबतच भाजपा स्थापना दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देत सामूहिक राष्ट्रगीत गायन केले. आदरणीय डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी आणि पूज्य पंडित दीनदयाळजी उपाध्याय, श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयींच्या यांच्या मांदियाळीत पंतप्रधान नरेंद्र मोदींजी यांच्या नेतृत्वात भाजपा जगातील सर्वात मोठा पक्ष झाल्याबद्दल सर्वांचं अभिनंदन केले. यावेळी भाजपा कार्यकारिणी सदस्य सोनिया गोरे, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, भारतीय जनता पार्टी म्हसवड, दहिवडी आणि खटाव या तीनही मंडलांचे अध्यक्ष, महिला मोर्चा अध्यक्ष, युवा मोर्चा पदाधिकारी, मान्यवर कार्यकर्ते या स्थापना दिन कार्यकर्ता संमेलनास मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
त्याचं नाव झालं भारतीय जनता पार्टी. आणि आजच्याच दिवशी 1980 साली आपले आदरणीय अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाने संकल्प घेतला आणि संकल्पित होऊन आपण त्या ठिकाणी राष्ट्र कार्याकरता पुढे निघालो. त्यामुळे या सगळ्या वाटचालीमध्ये आपण जर बघितलं तर ज्यांनी 1952ला आपली स्थापना केली ते श्यामाप्रसाद मुखर्जी असतील, दीनदयालजी उपाध्याय असतील, अटल बिहारी वाजपेयीजी असतील किंवा अडवाणीजी असतील, तिथपासनं तर मोदीजींपर्यंत हा सगळा कार्यकाळ एक मोठा कार्यकाळ आहे. पण आजच्या स्वरूपामध्ये आपला पक्ष 45 वर्षाचा आज झालेला आहे आणि अटलजी केवढे द्रष्टे होते की 1980 साली अटलजींनी सांगितलं होतं, मुंबईमध्ये आपल्या पक्षाचा जन्म हा मुंबईला झाला आणि मुंबईमध्ये अटलजींनी सांगितलं होतं की भारताच्या पश्चिमी किनाऱ्यावर उभं राहून सागराच्या साक्षीनं या ठिकाणी जो मावळता सूर्य आहे त्याच्या साक्षीनं मी सांगतो, अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा और कमल खिलेगा. अशा प्रकारे अटलजींनी त्या काळामध्ये सांगितलं होतं की आपलं जे कमळ आहे ते फुलणार आहे. आणि त्यानंतर सातत्याने मेहनत करून अटलजींच्या नेतृत्वात देशामध्ये पहिल्यांदा आपल्याला प्रधानमंत्री मिळाले. अटलजी 3 वेळा प्रधानमंत्री झाले, पण कमी कार्यकाळ मिळाला, एकूण शेवटचा कार्यकाळच त्यांना पूर्ण मिळाला. पण त्यानंतर मोदीजींच्या नेतृत्वात पहिल्यांदा देशामध्ये 30, 35, 40 वर्षानंतर एका पक्षाला पूर्ण बहुमत मिळालं आणि ते आपल्या भारतीय जनता पक्षाला मिळालं. आणि त्यानंतर सातत्याने 3 वेळा देशाचे प्रधानमंत्री होण्याचा बहुमान हा माननीय मोदीजींना मिळाला. हा आपल्या पक्षाचा इतिहास आहे, आपल्या पक्षाची वाटचाल आहे. आज देशामध्ये 16 राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.